सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज नवरात्रीची दुसरा दिवस, नवरात्रीची दुसरी माळ. आई भगवतीचं ब्रह्मचारिणी हे रूप आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला साखरेचा नैवेद्य आई भगवतीला दाखवायचा आहे. तर आपल्याला या 9 दिवसात जास्तीत जास्त सेवा उपासना करायच्या आहेत, कारण हे या 9 दिवसात आई भगवतीचं शक्तितत्व अतिशय जागृत असतं. त्यामुळे तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ्या तुम्ही सेवा यथाशक्ती यथाभक्ती करू शकता. आता सेवेमध्ये दुर्गा सप्तशती पाठ असेल, सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ करणं असतील, ललिता सहस्त्रनाम असेल, कुंकुमार्चन असेल किंवा देवी महात्म्य असेल किंवा तुम्हाला जी कोणती आई भगवतीची सेवा करणं जमेल तर ती अवश्य तुम्ही या 9 दिवसात करायची आहे. तर आज आहे शुक्रवार आणि या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये 2 वेळा शुक्रवार आणि एकदा मंगळवार आलेला आहे आणि या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर आज आपल्याला महालक्ष्मी अष्टकमची सेवा करायची आहे व महालक्ष्मी अष्टकम चे पाठ करायचे आहेत. पाठ म्हणजे काय, एक वेळा संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम वाचलं की 11 वेळा <clears throat> पाठ करायचे आहे तुम्हाला, म्हणजे 11 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. तर ही सेवा आज शुक्रवार आहे, कुणीही चुकवू नका. प्रदोष काळात ही सेवा तुम्हाला करायची आहे. आता महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा म्हणायचं. महालक्ष्मी अष्टकम आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात नाही, तर ते आहे वैभवलक्ष्मीचं जे व्रतपोथी आहे बघा ग्रंथ, तर त्याच्या पाठीमागं तुम्हाला ते मिळून जाईल. श्री गणेशाय नमः. इंद्र उवाच नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे अतिशय लहान आहे, 1 मिनिट फक्त याला वाचायला लागतो, 9 ते 10 ओव्याच याच्यात आहेत, पण हे अतिशय प्रभावी आहे. आज शुक्रवार आहे आणि महालक्ष्मी अष्टकम हे महालक्ष्मीला प्रसन्न करून घेणार आहे, त्यामुळे तुम्हाला प्रदोष काळात महालक्ष्मी अष्टकमची ही सेवा करायची आहे. काही नाही आहे तिथे जिथे घट ठेवलेला असेल किंवा देवासमोर बसून तुम्हाला याचे 11 पाठ करा, 21 पाठ करा, 3 करा, 5 करा, यथाशक्ती यथाभक्ती करा. त्यानंतर प्रत्येकाच्याच घरात श्रीयंत्र असेल असं नाही. आता घटावरती कुळदेवीचा टाक ठेवल्यामुळं आपण टाक हलवू शकत नाही, पण तुमच्या घरात जर देवीचा फोटो असेल, काहीच नाही तर सुपारी घ्या आणि सुपारीवरती श्रीसूक्त म्हणत किंवा देवी अष्टोत्तर नामावली म्हणत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. किंवा ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात नमो नमः नमो नमः असं म्हणल्यानंतरच कुंकू अर्पण करायचं आहे. किंवा आपण श्रीसूक्त जेव्हा म्हणतो तर श्रीसूक्ताची एक ओवी म्हटल्यानंतर बघा, जसं की हरिओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णरजस्त्रजाम चंद्रा हिरण्यमक्षी लक्ष्मी जातवेदोम आवह नमो नमः असं प्रत्येक ओवीला म्हणत तुम्ही श्रीसूक्त 11 वेळा म्हणा, 3 वेळा म्हणा, अगदी एकदा म्हणा, पण आवर्जून आज श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करा. ही खूप प्रभावी सेवा आहे. यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मी अखंड स्थिर वास करत असते.
तर महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा. ललिता सहस्त्रनाम म्हणून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. ललिता सहस्त्रनाम सर्वांना माहीत असेल. ललिता सहस्त्रनाम आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. तर तुम्ही सुपारी स्वरूप कुळदेवी समजून सुद्धा सुपारीवर करू शकता किंवा आता बऱ्याच जणांच्या देव हलवत नाहीत 9 दिवस, त्यामुळे श्रीयंत्र ज्यांना हलवायचं नसेल त्यांनी अगदी सुपारीवर सुद्धा या कुंकुमार्चनाची सेवा आज करा, मंगळवारी करा, शुक्रवारी करा. आणि पुढचा शुक्रवार हा तर अष्टमीचा दिवस आहे, त्या दिवशी सुद्धा या सेवा तुम्ही करू शकता. आणि आज प्रदोष काळात या सेवा उपासना तुमच्याकडून व्हायला हव्यात. त्याचबरोबर कमळगठ्ठ्याची माळ अर्पण करून श्रीसूक्त असेल, पुरुषसूक्त असेल, तसेच विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र या मंत्रांचं पठण करायला अजिबात विसरू नका. खूप या सुंदर सेवा आहेत. आणि कुंकुमार्चन खरं तर दररोज या 9 दिवसात घडायला हवं, पण सगळं काही शक्य होत नाही, कारण की दुर्गा सप्तशतीचे पाठ असतात, ललिता सहस्त्रनामाचं वाचन चाललेलं असेल, बऱ्याच जणांचं सिंधकुजिका स्तोत्राचं चाललेलं असेल किंवा बाकी अनेक उपासना असतील त्या चाललेल्या असतील. त्याचबरोबर नित्यसेवा आपल्याला करायची असते, त्यामुळे तुम्हाला जी शक्य होईल ती सेवा करा. पण आज शुक्रवार आहे, आई भगवतीचा आवडता दिवस महालक्ष्मीचा, त्यामुळे जरूर तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं 11 तरी पाठ करा. खूप सोपं आहे, 1.5 मिनिटाचं फक्त हे महालक्ष्मी अष्टकम आहे. तर हे 11 वेळा यथाशक्ती यथाभक्ती करा, प्रदोष काळात करा. खूप सुंदर सेवा आहे, जरूर करा. किंवा तुम्हाला हे जर शक्य नसेल तर अगदी 11 लवंगा, 16 लवंगा कुळदेवीच्या टाकासमोर अर्पण करा. श्रीसूक्त एक वेळा म्हणून करा किंवा ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र 16 वेळा म्हणून एक एक लवंग वाहू शकता. किंवा अगदी महालक्ष्मी अष्टकम 16 वेळा म्हणून तुम्ही लवंग प्रत्येक वेळेस एक एक लवंग अशी ठेवून वाहू शकता. आता त्या लवंगांचं पुन्हा काय करायचं, तर त्या लवंगा तुम्ही काड्यात वापरू शकता, दाढेत वगैरे बरेच जण धरतात तसं खाऊ शकता. फक्त तिखटात ती घालू नका, कारण की देवीला ती वाहिलेली असते. प्रत्येक वेळेस नवीन लवंगा व्हायच्या का देवीला, तर हो, प्रत्येक वेळेस नवीन लवंगा घ्यायच्या. या नवीन लवंगांनी देवीला अर्पण करायच्या असतात ह्या लवंगा, कारण की त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत म्हणून. तर या सेवा आज जरूर करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.